हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
आज 1 जानेवारी 2025 रोजी आपल्या तालुक्यातील दिव्यांग बांधव सुनील तोडकर हे शेतकरी कष्टकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये या तालुक्यामधील सर्व गावामध्ये जाऊन या ठिकाणी समस्या जाणून घेणार आहेत. खऱ्या अर्थानं आज वर्षाचा पहिला दिवस. मी प्रथमतः तालुक्यातील सर्व तमाम शेतकरी कष्टकरी सर्व बांधवांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं चळवळीमध्ये आपले एक दिव्यांग बांधवांनी एक चांगला या ठिकाणी उपक्रम हाती घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही कित्येक वर्षापासून आम्ही त्यासाठी झगडतोय, झटतोय, पळतोय, परंतु प्रश्न जसेच्या तसे आहेत. आपल्या माहितीच्या करता सांगतो की खऱ्या अर्थानं दुधाला 40 ते 45 रुपयाचा दर पाहिजे. आज परिस्थिती अशी आहे, दुधाला 27, 28, 30 रुपयाचा दर आहे. त्याचबरोबर या तालुक्यामध्ये ऊसाचं फार मोठं पीक आहे, ऊसाला 3500 रुपयापर्यंतचा दर पाहिजे. परंतु कुठंतरी आता खऱ्या अर्थानं या तालुक्यातली जी ऊस दराची कोंडी होती ती फोडण्याचं काम साखरवाडीच्या दत्त इंडिया कारखान्याने केलंय. मी खऱ्या अर्थानं त्यांना धन्यवाद देतो. परंतु मी दत्त इंडियाला आवाहन करतो की आपण येणाऱ्या एक 8-10 दिवसामध्ये साखरवाडीच्या बरोबर मला वाटतं माळेगाव आणि सोमेश्वरचे दर एवढ्या 8-10 दिवसात जाहीर होतील, आपण त्यांच्याशी तुलना करावी. आपण या तालुक्यातले जे शेतकऱ्यांना गंडवणारे कारखानदार आहेत यापैकी कुणाशीही तुलना न करता आपण बारामती तालुक्यातला माळेगाव कारखाना असेल, सोमेश्वर कारखाना असेल, या तालुक्याशी तुलना करा. निश्चितपणानं शेतकरी आपल्याबरोबर असेल. उर्वरित तालुक्यातल्या कारखानदारांना आम्ही आवाहन करतो की आपण शेतकऱ्यांचा, चळवळीतल्या कार्यकर्त्यांचा अंत न पाहता लवकरात लवकर ऊसाचे दर जाहीर करा. खऱ्या अर्थानं कुठलंही पीक सहजासहजी येत नाही, कारण राज्यकर्ते आम्हा शेतकऱ्यांना संध्याकाळी 10 वाजता लाईट देतात, ती लाईट सकाळी 6 वाजता जाते. कधी 9 वाजता लाईट रात्रीच्या चालू होते, ती पहाटे 5ला जाते. म्हणजे आठवड्यातून 4 दिवस रात्रीची लाईट आहे आणि 3 दिवस दिवसा लाईट आहे. खऱ्या अर्थानं कित्येक वर्षापासून आम्ही मागणी करतो की सूर्योदय ते सूर्यास्त ह्या 12 तासापैकी आपण कधीही 8 तास लाईट द्या. त्याचं कारण असं आहे की शेतकरी हा निसर्गाशी सामना करून, निसर्गाशी झुंजून त्या ठिकाणी शेती करत असतो. ऊन, वारा, पाऊस असेल, ज्या वेळेला रात्रीच्या वेळेला त्या ठिकाणी एखादा मोटरीचा घोटाळा असेल, लाईटचा घोटाळा असेल, त्यावेळेला त्या ठिकाणी रात्रीचं कुठल्याही श्वापदांची भीती न बाळगता, साप असेल इतर श्वापद असतील, भीती न बाळगता त्या ठिकाणी विहिरीवर नदीवर जावं लागतं. आणि शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, जगाचा अन्नदाता आहे. आम्ही शेतकऱ्याची पोरं गर्वाने सांगतो की माझा बाप हा जगाचा अन्नदाता आहे आणि माझी आई ही जगाची अन्नपूर्णा आहे. परंतु दुर्दैवानं आमच्या वाट्याला कायम हे दुःख आहे. आणि या वर्षामध्ये आमचे दिव्यांग बांधव सुनील तोडकरांनी जी भूमिका घेतली अतिशय स्तुत्य आणि चांगली आहे. या भूमिकेचं समर्थन करण्याच्या करता माझ्या चळवळीतील माझे सहकारी पैलवान खंडूकरचे असतील, हनुमान नाना असतील, त्याचबरोबर गोरक्षक सौरभ सोनवणे आहे, गणेश आहे, सर्वच आम्हाला आदर्शवत अशी मंडळी, गरुड साहेब आहेत, हे काका आहेत, पैलवान जयदीप आहेत. ही मंडळी आज दिव्यांग बांधवाच्या पाठीशी उभी राहतात. खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी एक प्रेरणा घ्यावी की एक दिव्यांग आपल्या सगळ्यांच्या लढाईसाठी लढतोय. मी सुनील तोडकरांना सांगू इच्छितो की तुम्ही एकटे नाहीत, आम्ही सगळे या तालुक्यातले इथं असलेले आणि नसलेले जे जे चळवळीतले शेतकऱ्यांच्या बाजूचे, कष्टकऱ्यांच्या बाजूचे, दिव्यांगाच्या बाजूचे, विधवा भगिनींच्या बाजूची मंडळी आहेत, ती सगळे आपल्या पाठीशी आम्ही ताकदीने उभा करू. आपण येणाऱ्या महिनाभरामध्ये शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या अडचणी खरं तर आपल्याला माहीतच आहेत, कारण वर्षानुवर्षे कुठलंही सरकार, आता ही नवीन गडी म्हणजे जुने कपडे काढले नवी कपडे घालून नवीन आलेले सरकार आहे. अडचणी तशाच आहेत, ह्यांना सगळ्या समस्याचे माहिती आहे, परंतु कधी सोडवणार हा यक्ष प्रश्न आहे. या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं या अर्धा दिवसामध्ये शहरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. या शहरामध्ये पोलीस यंत्रणेने अधिक दक्ष होणं गरजेचं आहे. या तालुक्यामध्ये तीच परिस्थिती आहे. पाठीमागच्या काळामध्ये चक्री वगैरे असले सगळे उद्योग बंद झाले होते, ते या 10-15 दिवसामध्ये पुन्हा एकदा चालू झालेले आहेत. त्याचबरोबर या शहरामध्ये आता मंडईचा जो प्रश्न गाजतोय गेल्या 4-5 दिवसापासून, खऱ्या अर्थानं मुख्याधिकाऱ्याने स्वतःच्या कार्यालयात न बसता या ठिकाणी रस्त्यावर येऊन जनतेची काय मागणी आहे, त्या ठिकाणी मार्केटमध्ये शेतकरी जे विकायला येतात भाजीपाला त्यांचं काय म्हणणं आहे आणि जे खरेदी करायला शहरातले सर्व बांधव येतात त्यांचं काय म्हणणं आहे, हे सगळ्यांचं म्हणणं जाणून घेऊन योग्य तो निर्णय करावा. कुठंतरी धापास लोक आणि राजकीय लोक तुम्हाला प्रेशर करत असतील, राजकीय स्वतःच्या स्वार्थासाठी काय भूमिका घेत असतील, हे न करता आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला ज्या ठिकाणी बाजार न्यायचा आहे त्या ठिकाणी रस्ते प्रशस्त आहेत का, तिथली अतिक्रमण काढली गेलेली आहेत का, तिथं महिला भगिनींसाठी पुरुषांसाठी शौचालयाची व्यवस्था आहे का, हे कित्येक प्रश्न आहेत. आणि येणाऱ्या वर्षामध्ये जरी नवीन आमदार या तालुक्याला मिळालेले असले तरी त्यांनाही आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो की उद्याच्या काळामध्ये हे सगळे प्रश्न सोडवण्याच्या करता तुम्ही सुद्धा सामान्य कुटुंबातले शेतकरी म्हणून या निवडणुकीला सामोरे जाऊन आमदार झालेले आहात. तुम्ही सुद्धा या शेतकऱ्याच्या प्रश्नावर सजग राहणं गरजेचं आहे. उद्याच्या काळामध्ये या सगळ्यांच्या पाठीशी आपण राहून ह्या सगळ्या समस्या त्या त्या खात्याच्या मंत्र्यापर्यंत नेण्याचं काम आणि ह्या समस्या जर सुटल्या नाहीत तर निश्चितपणानं एक जन आंदोलन आपल्याला उभं करावं लागेल आणि त्यासाठी आपण सगळेच जण त्या दिव्यांग बांधवांच्या बरोबर राहू. मी पुन्हा एकदा यांना शुभेच्छा देतो, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज नवीन वर्ष 2025 ची सुरुवात आज आमचे दिव्यांग बांधव मान्य श्री सुनील तोडकर यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात जे आंदोलन छेडले आहे त्याला आज आम्ही पूर्णपणे पाठिंबा देत आहोत. कारण आज सर्वांचे प्रश्न सुटले तरी शेतकऱ्यांचे कुठलेही प्रश्न सुटले नाहीत. आज सरकारनं शेतकऱ्यांना लिटरला 7 रुपये दुधाचे अनुदान जाहीर केलेलं आहे. मात्र 3 महिने झालं, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचे त्यांनी अनुदान दिलेलं आहे आणि अजून कधी देतील कुठल्याही कॅबिनेटमध्ये वगैरे निर्णय झालेला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांच्या दुधाला हमीभाव हा झाला पाहिजे. कमीत कमी 45 रुपये हमीभाव झाला पाहिजे. त्या दुधातली भेसळ सरकारनं नष्ट केली पाहिजे. शेतकरी जे दुधाचे अमृत पिकवतो त्यात जे विष कालवत असतील अशांना गुन्हे दाखल करून फाशीची शिक्षेचा कायदा केला पाहिजे. कारण आपण पाहतो शहरी भागात आज कॅन्सरचे प्रमाण जास्त वाढत आहे, महिलांना गर्भधारणेला प्रॉब्लेम येत आहे. कारण यातील काही जे भेसळखोर आहेत म्हणजे नुसते दुधातीलच नाही तर सर्वच अन्नधान्यात खाद्यपदार्थात भेसळ आहे. आणि आता एक मोठा प्रॉब्लेम म्हणजे या phaltan तालुक्यात युरियाची कृत्रिम टंचाई झालेली आहे. आज जे डिस्ट्रीब्युटर आहेत हे खाजगी पशुखाद्य कंपनीला चोरून विकले जाते आणि शेतकऱ्याला मात्र आज गव्हाचं पीक आहे, कांद्याचं पीक आहे, ज्वारीचं पीक आहे, असे विविध रब्बी हंगामातील रब्बी हंगाम सुरू झाला आहे. मात्र शेतकऱ्यांना तिथं शेतात टाकायला युरिया मिळत नाही. आणि हे डिस्ट्रीब्युटर आहेत, छोटे म्हणजे दुकानदार नाहीत, हे डिस्ट्रीब्युटर यांनी पशुखाद्य कंपनीची हातमिळवणी करून ज्यादा दराने त्यांना युरिया विकला जातोय. तसेच एका युरियाच्या मागं 1950 रुपयाचा पुडा 200 रुपयाला विकला जातोय, अशी शेतकऱ्याच्या परिस्थिती आलेली आहे. या तालुक्यात विजेचे डीपी चोरीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. असे अनेक प्रश्न आहेत. आज तोडकर साहेब तालुकाभरात त्याचा दौरा करणार आहेत आणि आम्ही सर्व शेतकऱ्यांना एकत्रित करून एक मोठं आंदोलन उभं करणार आहे. मात्र सरकारने तातडीने लक्ष द्यावे हे आम्ही सरकारला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुनील दादासाहेब तोडकर, माझं गाव कुरवली खुर्द आहे आणि मी आज या ठिकाणी 1 जानेवारी 2025 रोजी मी एक शेतकऱ्यांसाठी संघर्ष यात्रा सुरू करत आहे. ही संघर्ष सुरू यात्रा करण्याच्या पाठीमागचा हेतू, मी एक दिव्यांग, एक शेतकरी बापाचा दिव्यांग मुलगा आहे. माझ्या आई वडिलांनी त्या शेतामध्ये किती कष्ट करावं लागतं व त्यांना किती काबड कष्ट करावं लागतं याचं मी स्वतः माझ्या डोळ्यानं बघितलेलं आहे. म्हणून मी या phaltan तालुक्यातीलच नव्हे तर सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांची असणारी दुरावस्था मी स्वतः माझ्या डोळ्यानं बघितलेली आहे. आज शेतकऱ्यांच्या शेतीमालाला, भाजीपाल्याला, कडधान्याला, परत आपल्या दुधाला योग्य दर दिला जात नाही. त्यामुळे आमच्या आणि आपला भारत देश हा खेड्याने नटलेला देश आहे, कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये आपल्या कृषीवरच हे सर्व उद्योगधंदे चालतात. तरी माझ्या शहरातील लोकांना माझी कळकळीची विनंती आहे, माझ्या शेतकऱ्याचा माल बाजारात आल्यानंतर त्या शेतकऱ्याच्या बाजाराची हेटाळणा होते. ते हेटाळणा होत असताना शहरातील लोकांनी फक्त जाऊ एकदा अनुभव बघा तुम्ही शेतामध्ये येऊन, त्या शेतकऱ्याला भाजीमाल पिकवण्यासाठी किती संघर्ष करावा लागतो. ऊन वारा पाऊस न हे बघता पोटच्या मुलाच्या फोडा प्रमाणे माणसं 18 महिने ऊसाचे हे करतात, दुधाचं सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत कष्ट करतात. हे तुम्ही स्वतः अगोदर अनुभवा, मग तुम्हाला कळेल शेतकऱ्यांची व्यथा काय आहे. म्हणून मी या phaltan तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी आज 1 जानेवारी 2025 रोजी phaltan तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाला व दुधाला हमी भाव मिळावा यासाठी मी ही संघर्ष यात्रा सुरू करत आहे. तरी प्रशासनाला, सरकारला माझे हात जोडून विनंती आहे, या सरकारने आमचा जास्त अंत पाहू नका. माझ्या 20% शेतकऱ्यांनी जर ठरवलं स्वतःसाठी शेती पिकवायची तर भारतातील 80% लोक उपाशी मरतील. यासाठी प्रशासनाने जास्त अंत पाहू नये आणि माझ्या ह्या नवीन सरकारला हात जोडून विनंती करतो, लवकरात लवकर माझ्या शेतकऱ्याला फिक्स दर द्यावा, अनर्थ आम्ही तीव्र आंदोलन करू. मी आता फक्त एकच ध्यास घेतला माझ्या शेतकऱ्यासाठी, आता मरेन तर फक्त माझ्या शेतकऱ्यासाठीच मरेन. आणि आज या ठिकाणी मला सर्व शेतकरी संघटनेचे सर्व नेते, आपले phaltanचे सामाजिक खुंटेगावचे सामाजिक कार्यकर्ते शंभूराज खलाटे साहेब यांनी या ठिकाणी येऊन मला मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो.
phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan Khunte road, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध.
याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल 9834223549.